आपला पहिला प्रश्न आहे, पावनखिंड कोणाच्या नावे ओळखली जाते? A Tanaji Malusare, B Bajiprabhu Deshpande, C Jiva Mahal, D Yesaji Yank. आपले उत्तर आहे बी बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकून घेऊन जावळीच्या खोऱ्यात कोणता किल्ला बांधला? A Raigad, B Shivneri, C Pratapgad, D Rajgad. आपले उत्तर आहे सी प्रतापगड. प्रश्न तिसरा, आग्र्याहून सुटका करून घेताना शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना कोठे ठेवले? A Delhi, B Mathura, C Golconda, D Jodhpur. आपले उत्तर आहे बी मथुरा. प्रश्न चौथा, मुघल सरदार शाहिस्ते खानाने कोणत्या प्रांतावर स्वारी केली होती? A Pune, B Konkan, C Javali, D Panhala. आपले उत्तर आहे ए पुणे. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची फजिती कोठे केली? A Lal Mahal, B Pratapgad, C Raigad, D Panhalagad. आपले उत्तर आहे ए लाल महाल. प्रश्न सहावा, छत्रपती शिवाजी महाराज कोणाच्या हातावर तुरी देऊन पळाले? A Adilshah, B Nizamshah, C Aurangzeb, D Mughalshah.
आपले उत्तर आहे सी औरंगजेब. प्रश्न सातवा, शिवाजी महाराजांनी लाल महालात कोणाच्या हाताची बोटे मोडली होती? A Afzal Khan, B Shaista Khan, C Fazal Khan, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी शाहिस्ते खान. प्रश्न आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कधी संपन्न झाला? ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, बी एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, डी वीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर. आपले उत्तर आहे ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न नववा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी कोणते पंडित उपस्थित होते? A Vithalpant, B Gagabhatt, C Yasaji Yank, D वरील सर्व. आपले उत्तर आहे बी गागाभट्ट. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? A Sanskrit, B Marathi, C Prakrit, D Hindi. आपले उत्तर आहे ए संस्कृत.